बालभारती कथा विश्व. मित्र. राजू नावाचा एक तरतरीत मुलगा होता. तो अभ्यासात, खेळात आणि पोहण्यात हुशार होता. एके दिवशी त्याला ताप चढला. आईने त्याला डॉक्टरकडे नेले. डॉक्टर, काय झालंय हो माझ्या राजूला? आईने चिंतेने विचारले. डॉक्टर म्हणाले, घाबरू नका, आपण राजूला दवाखान्यात दाखल करू. दवाखान्यात राजूवर शस्त्रक्रिया झाली, पण काही उपयोग झाला नाही. राजूच्या कमरेखालील शरीर एकदम लुळे पडले. पाय सुकत गेले. आता राजू शाळेत कसा जाणार? तो एकसारखा रडायचा. आईला विचारायचा, आता मी कसा शिकू? आईजवळ उत्तर नव्हते. राजूसमोर तिला रडताही येत नव्हते. ती एवढेच म्हणायची, तुला शाळेत जाता आलं नाही तरी मी तुला घरी शिकवीन. आपण खूप अभ्यास करू. पण तेवढ्याने राजूचे समाधान झाले नाही. त्याला शाळेतच जायचे होते. इतर मुलांच्या बरोबर शिकायचे होते. राजूच्या हट्टामुळे आईचे काही चालले नाही. तिने त्याला हातांवर उचलले, आपल्या पाठीवर त्याचे दप्तर टाकले आणि शाळेत नेले. तो मोठा झाल्यावर त्याला एका विशिष्ट प्रकारच्या खुर्चीवर बसावे लागले. ती खुर्ची, दप्तर आणि राजू या सगळ्यांना रोज शाळेत कसे न्यायचे हा तिला प्रश्न पडला. त्याचे बाबा तर सारखे फिरतीवर असायचे. त्याच्या घराजवळच एक रिक्षावाला राहायचा. त्याला राजूच्या आईची ही अडचण कळली. तो म्हणाला, मी राजूला रोज रिक्षातून घेऊन जाईल. आईला खूप आनंद झाला. राजूची शाळा नियमित सुरू झाली. तो रिक्षावाला रोज यायचा. राजूला उचलून रिक्षात ठेवायचा. त्याची खुर्ची आणि दप्तर बरोबर न्यायचा. पाहता पाहता तो रिक्षावाला आणि राजू यांची खूप मैत्री जमली. त्या रिक्षावाल्याचे नाव अरुण होते. तो राजूला नेहमी म्हणायचा, गड्या, तू परीक्षेत पहिला नंबर मिळव. राजू म्हणायचा, नक्की मिळवीन. तो अभ्यास करू लागला. शालांत परीक्षा झाली. त्या परीक्षेत त्याचा पहिला क्रमांक आला. अरुणला अतिशय आनंद झाला. राजूचा आत्मविश्वास वाढला. प्रसंगाने खचून जाऊ नये, बुद्धीच्या बळावर हवे ते मिळवता येते हे त्याला पटले. राजूने मोठमोठ्या परीक्षा दिल्या, त्यात चांगले गुण मिळवले. तो मोठा अधिकारी झाला. त्याची चाकाची खुर्ची सोबतीला होती. पण या काळात अरुणची मात्र एवढ्यात भेट झाली नव्हती. राजू अधिकारी झाला म्हणून त्याच्या चाहत्यांनी त्याचा सत्कार केला. त्यावेळी गावातील मोठे मोठे लोक समारंभाला आले. सर्वांनी राजूला हार घातले, त्याची तोंड भरून स्तुती केली. राजू मात्र अस्वस्थ होता. त्याची नजर दूरवर कुणाला तरी शोधत होती आणि त्याला हवी ती व्यक्ती दिसली. चाकाच्या खुर्चीवर बसून तो तिकडे निघाला. साहेब, कुठे निघाले? सगळे आश्चर्याने बघत होते. साहेब रिक्षावाल्याजवळ जाऊन थांबले. त्याचा हात साहेबांनी प्रेमाने हातात घेतला. दोघांचाही कंठ दाटून आला. तो रिक्षावाला अरुणच होता. मैत्री.
मैत्री या शब्दातच सगळं आलं. मैत्री म्हटल्यावर मन भरूनच येणार. अरुण आणि राजूची ही कथा तुम्हाला कशी वाटल्याद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.